Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. डॉक्टर्स, इंजिनियर्स घडवणारी फॅक्टरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या मोटेगावकर सरांच्या आरसीसीला आणि वसतिगृहाला MAHARASHTRA राज्यातून तसेच इतर राज्यांतून येणारे विद्यार्थी पहिली पसंती देत आहेत. विद्यार्थ्यांना का आवडतंय आरसीसी, पाहुयात विद्यार्थ्यांच्या अनुभवातून. मागच्या 23 वर्षांपासून शिवराज मोटेगावकर सरांच्या आरसीसीने हजारो डॉक्टर्स आणि इंजिनियर्स घडवले आहेत. मोटेगावकर सरांची केमिस्ट्री शिकवण्याची पद्धत आणि वापरत असलेल्या ट्रिक्समुळे MAHARASHTRA राज्य तसेच इतर राज्यातून येणारे विद्यार्थी आरसीसीला पहिली पसंती देतात.
गुड इव्हिनिंग फ्रेंड्स, माझं नाव ऋतुजा संजय पाटील आहे. जळगाव जिल्ह्यावरून आली आहे. मला आता 2 वर्ष लातूरमध्ये होतील. मी मोटेगावकर सरांच्या RCCमध्ये होती. RCCमध्ये मला भरपूर काही शिकायला मिळाले. RCCचे टेस्ट पेपर्स, त्यांची दर संडेला होणारी टेस्ट, त्यांचे आता मॉक पेपर्स, विजयपत जी चालू आहे, यांची क्वालिटी सगळ्यात चांगली आहे आणि सगळे पेपर खूप मस्त आहेत. जर इथे आपण त्यांच्या पॅटर्ननुसार अभ्यास वगैरे केला तर आपल्याला नक्कीच यश मिळेल.
मोटेगावकर सरांच्या शिकवणीसोबतच वसतिगृहाला देखील विद्यार्थी पसंती देतात. विशेषतः मुलींसाठी शिकवणीपासून जवळच वसतिगृहाची सुविधा करण्यात आली आहे. एकाच छताखाली राहून जेवण, रीडिंग रूम असे सुसज्ज आणि स्वच्छ तसेच सुरक्षित वसतिगृह असून प्रत्येक मुलींकडे बारकाईने लक्ष दिले जाते. तसेच मुलींना वसतिगृहात आपल्या घरासारखाच अनुभव येतो.
नमस्कार, माझं नाव जान्हवी अभिजित सुर्डीकर. मी सोलापूरमधून आहे. मी RCCला गेल्या वर्षी इथे जॉईन झाले आणि मी आत्ता सध्या 12वीमध्ये शिकत आहे. RCC faculties खूप उत्तम प्रकारे देते. त्यांचे बुकलेट्स, त्यांचे मॉड्यूल्स, एक त्यांचा दर्जाच वेगळा आहे. आणि शिक्षकांचं बोलायचं झालं तर शिक्षकसुद्धा अप्रतिम शिकवतात. आपल्याला त्या कन्सेप्टमध्ये डीपमध्ये जाऊन आपल्याला ती कन्सेप्ट येते का नाही ते 100 वेळा आपल्याला विचारतात की तुम्हाला येतं आहे का, जमतं आहे का. आपल्याकडे पर्सनली ते लक्षसुद्धा देतात. आपण DSPचा वापर पण करू शकतो. आपल्याला जर काही अडचणी आल्या, आरसीसीमध्ये आता संचालक तर एम सर आहेत. एम सर स्वतः पर्सनली क्लासेस घेतात, म्हणजे एम सर केमिस्ट्री शिकवतात. सरांची केमिस्ट्री इतकी उत्तम आहे की आम्हाला असं वाटतं की केमिस्ट्री नाही, हा आपल्या दररोजच्या जीवनातलाच हा एक विषय आहे. आणि मी आता सध्या इंद्रायणी हॉस्टेलमध्ये एम सरांच्या, तर हॉस्टेलसुद्धा खूप उत्तमरित्या सरांनी मेंटेन केलं आहे. इथली स्वच्छता, इथल्या मॅडम रेक्टर त्यासुद्धा खूप फ्रेंडली आहेत. आपल्याला हॉस्टेलमध्ये एकदम घरच्यासारखं वातावरण मिळतं. जेवणसुद्धा घरच्यासारखं आहे, म्हणजे कुठे बाहेर जायची गरजच पडत नाही आपल्याला. तर स्वच्छता वगैरे सगळी एकदम उत्तम प्रकारे मेंटेन केली आहे.
हेलो, मेरा नाम परी है। मैं मुंबई से बिलोंग करती हूँ एंड मैं अप्रॉक्सीमेटली 2 साल से अब Latur में रहती हूँ। एंड मैंने आरसीसी एंड आरसीसी का हॉस्टल उसकी सेफ्टी एंड एजुकेशन स्टडीज़ की वजह से लिया। आरसीसी की एजुकेशनल स्टडीज़ बहुत अच्छी है, उसकी डीपीपी, फिर booklets and all, teachers, faculty सब अच्छे हैं। एंड जहाँ तक हॉस्टल की बात है, हॉस्टल भी बहुत अमेजिंग है। यहाँ की मैडम बहुत स्वीट है। हमारा हॉस्टल सेफ्टी वाइज भी बहुत अच्छा है। लड़कियों पे अच्छे से नज़र रखा जाता है, आपकी लड़कियों को फुल प्रोटेक्शन मिलेगा। खाना पानी सब कुछ अच्छा है, रूम की क्लीनिंग भी प्रॉपरली होती है। Everything over here is very nice.
Latur हे शिक्षणाचे हब म्हणून प्रसिद्ध आहे. त्यातच डॉक्टर्स आणि इंजिनियर्स घडवणारी फॅक्टरी म्हणून मोटेगावकर सरांच्या आरसीसीचा उल्लेख केला जातोय. एखादा प्रश्न कोठून आलाय हे खोलात जाऊन कन्सेप्ट क्लिअर करून शिकवत असल्यामुळे विद्यार्थी मोटेगावकर सरांच्या आरसीसीला पहिली पसंती देत आहेत. प्रतिनिधी हारून मोमीन, NTV news Marathi, Latur.